काही महिन्यात आता जिल्हा परिषद, अ, पंचायत समिती आणि नगरपालिका इले- अ, निवडणूक लागणार आहेत आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद सुशेरी गट ही आम्ही लढणार तुतारीच्या निशाण्यावर, हे शंभर टक्के आहे. का कारण तो आमचा अधिकार आहे. जिल्हा परिषद सिटिंग आमची सीट आहे आणि महायुती जर झाली, महाविकास आघाडीची युती झाली तरी ते आम्ही सीट मागून घेणार आणि आम्हीच लढणार. विरोधात कोणी उभा राहू दे, आम्हाला काही फरक पडत नाही, कितीही दिग्गज असू द्या. का कारण जनता आमच्यासोबत आहे. ब- सुशेरी गटातली जनता जी आम आमच्यावर प्रेम करते, आम्ही जनतावर प्रेम करतो, ती आमच्या संगती आहे. मग आम्हाला काही काळजी करायची गरज नाही. आम्ही शंभर टक्के अ, सुशेरी गट इलेक्शन लढणार जिल्हा परिषदचा, हे मी तुम्हाला आजही सांगू इच्छितो. परत अ, आज जो माहोल चाललेला आहे राजनीतीचा, ज्या हिशोबाने आज महाराष्ट्रामध्ये राजनीती चाललेली आहे, त्या राजनीती म्हणजे बी जे पीने एक मोठी खेळी खेळलेली आहे. कारण शिंदे साहेबाला डॅमेज करायसाठी यांनी पवार साहेबाला घेतलेलं आणि शिंदे साहेबाची बार्गेनिंग पॉवर जी आहे अ, शरद अजितदादा पवारमुळे कमी झालेली आहे ती. त्यापासून शिंदे गट हे बार्गेनिंग पॉवर करू शकत नाही. म्हणूनच आज आदित्य तटकरेला अ, पालकमंत्रीपद देऊन रायगडचा गोगावले साहेबांना वगळण्यात आलेला आहे. हे अतिशय म्हणजे आज बी जे पी तिथे शिवसेनाचे जास्ती आमदार असूनही सुद्धा जर अ, गोगावले साहेबाला पालकमंत्री न बनवता आदित्य मॅडमला जर पालकमंत्री बनवतात, म्हणजे हेच आहे की शिंदे साहेबांची बार्गेनिंग कमी झालेली आहे आणि या महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये उथलपुथल हे लवकरच होणार आहे. यांची सर्वांनी अ, खबरदारी घ्यावी.